श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आता श्रावण महिन्याला काही दिवस राहिलेले आहेत. तर श्रावण महिन्यामध्ये महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, महादेवांची कृपा तुमच्यावर राहण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या राशीनुसार हे उपाय केले तर त्यांच्या जीवनाचे सार्थक होईल. त्यांच्या मनातील सर्व इच्छा हे महादेव लवकरात लवकर पूर्ण करतील. श्रावण सोमवारचे व्रत आणि शिवाची आराधना केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात. त्याचबरोबर राशीनुसार श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी काही उपाय केल्यास तुमच्या मनोकामना इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. श्रावण महिन्याच्या सोमवारी मेष ते मीन राशीच्या लोकांनी कोणते उपाय केले पाहिजेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम मेष रास. मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ्र वस्त्रे परिधान करून शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. यामुळे त्यांच्या सर्व मनोकामना इच्छा आहेत त्या संपूर्ण पूर्ण होणार आहेत. त्यांच्या मार्गामध्ये जे काही अडचणी आहेत, संकटे आहेत ते देखील दूर होतील. त्याचप्रमाणे दुसरी रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. असे केल्याने आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होते, तसे त्यांच्या मनोकामना इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होतात. त्याचप्रमाणे तिसरी रास मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी जीवनामध्ये सुख आणि संपत्ती टिकून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिव तांडव स्तोत्राचे पठण करायचे आहे. यामुळे त्यांच्या जीवनातील आर्थिक अडचणी, संकटे, दुःख हे दूर होतील व जीवनामध्ये त्यांच्या आनंदाचे वातावरण हे निर्माण होईल. मनातील इच्छा त्यांच्या पूर्ण होतील. त्याचप्रमाणे चौथी रास कर्क रास. तर कर्क राशीच्या लोकांनी तांदूळाचे एकशे आठ दाणे मोजावेत, ते धुवून शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. परंतु तांदूळ घेतावेळेस ते तुटलेले घ्यायचे नाहीत, तर अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते स्वच्छ धुवूनच शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. हे ध्यानात ठेवा. हा उपाय केल्यास भोलेनाथांची तुमच्यावर कृपा राहणार आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. जे काही आर्थिक अडचणी, संकटे येणार आहेत तर ते दूर होतील. त्याचप्रमाणे सिंह रास. तर श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी सिंह राशीच्या लोकांनी शिवपरिवाराची यथायोग्य पूजा करावी. तसेच भोलेनाथाला पांढरे चंदन आणि पांढरी फुले अर्पण करायची आहेत. यामुळे त्यांच्या जीवनातील जे काही आर्थिक अडचणी आहेत, संकटे आहेत, गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्यांच्या मनातील सर्व इच्छा हे भोलेनाथ पूर्ण करतील. त्याचप्रमाणे कन्या रास, तर कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनामधील अडचणी, दुःख, संकटे दूर करण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकरांना खीर अर्पण करायची आहे. यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी, संकटे दूर होऊन त्यांच्या मनोकामना, इच्छा या पूर्ण होतील. त्याचप्रमाणे तूळ रास, तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करायचा आहे. यामुळे त्यांच्या जीवनात जे काही आर्थिक समस्या उद्भवलेल्या आहेत, जे काही दुःख दारिद्र्यता आलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्यांच्या मनोकामना, इच्छा या महादेव लवकरात लवकर पूर्ण करतील. तसेच वृश्चिक रास, श्रावण महिन्याच्या सोमवारी भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवचालिसाचे पठण करून ओम नमो शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे त्यांच्या जीवनात जे काही विघ्न आलेले आहेत, संकटे आलेले आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होण्या दूर होण्यास मदत होणार आहे व महादेवांचा कृपा आशीर्वाद त्यांना प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे धनुरास, तर धनुराशीच्या लोकांनी भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धतुरा अर्पण करायचा आहे. यामुळे त्यांच्या जीवनामध्ये सुखाचे दिवस येणार आहेत, आनंदाचे दिवस येणार आहेत, त्यांचे सर्व दुःख आहे तर ते दूर होणार आहे. महादेवांची विशेष कृपा त्यांना प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे मकर रास, तर मकर राशीच्या लोकांनी श्रावण सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करून गोमातेची सेवा करायची आहे. यामुळे त्यांच्या जीवनात जे काही अडचणी आलेल्या आहेत, संकटे आलेले आहेत, जे काही त्यांना ग्रहदोष लागलेले आहे तर ते दूर होत होऊन त्यांची प्रगती होईल व त्यांच्या समस्या अडचणी देखील दूर होतील. महादेवांचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होईल. तसेच कुंभरास, तर श्रावण महिन्यात सोमवारी भगवान शिवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र तसेच हिरवे मूग आणि भांग अर्पण करावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तिथे बसून तुम्हाला एकशे आठ वेळा उच्चार करायचा आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात जे काही आर्थिक अडचणी, संकटे आहेत, दुःख आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होऊन तुमची प्रगती होणार आहे, तुमच्या घराची प्रगती होईल. तसेच महादेवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे, तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. त्याचप्रमाणे मीन रास, तर मीन राशीच्या लोकांसाठी भगवान शिवाला कच्च्या दुधाचा अभिषेक करणे आणि शिव चालिसाचे पठण करणे खूप शुभ आहे. यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा आहेत तर त्या पूर्ण होणार आहेत. तुमच्या मनोकामना, इच्छा हे महादेव लवकरात लवकर पूर्ण करतील. तुमच्यावर जे काही संकटे आलेले आहेत, दुःख आलेले आहेत तर ते दूर होण्यास खूप मदत होणार आहे. म्हणून तुम्ही प्रत्येक सोमवारी म्हणजे तुम्हाला शक्य असेल त्या सोमवारी तुम्ही महादेवांना अशा प्रकारे हे जे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर ते उपाय तुम्ही प्रत्येक राशीनुसार सांगितलेले आहेत, त्या राशीनुसारच तुम्ही हे उपाय व्यवस्थित करा, प्रत्येक सोमवारी करा. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकटे, अडचणी, समस्या, दुःख, दारिद्र्यता, गरिबी आहे तर ती निघून जाईल आणि तुमच्या जीवनात आनंद आनंद निर्माण होईल. तुमच्या मनोकामना, इच्छा आहेत तर ते महादेव लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रत्येक राशीनुसार आपण उपाय पाहिलेले आहेत, तर ते उपाय आहेत तर ते तुम्ही अवश्य करून बघा आणि चमत्कार देखील पहा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.